28 मे. साधनाची जोपासना, प्रपंच देवाचा मानून करणे. अमुक एक हवे किंवा अमुक एक नको असे न वाटणे याचे नाव वैराग्य. संकटकाळी हे संकट नसावे असे न वाटता परमेश्वराचे स्मरण असावे व त्याचेजवळ हे मागावे की देवा, मला तुझजवळ काहीही मागण्याची इच्छा देऊ नको. संकटे मी मुद्दाम तुमच्या परीक्षेकरिता पाठवलेली असतात व मलाच तुम्ही ती दूर करा अशी प्रार्थना करता, याला काय म्हणावे? देहास मुद्दाम कष्ट देऊ नयेत, पण जेव्हा ते आपोआप येतात तेव्हा मात्र ते आनंदाने सोसावेत. पुरुरव्याने दुष्कृत्य केले व त्यामुळे त्याला वैराग्य प्राप्त झाले, तेव्हा त्याला दुष्कृत्य म्हणावे की सत्कृत्य? वैराग्यप्राप्तीचा वास्तविक हा काही मार्ग नाही. आपण शास्त्राविरुद्ध कर्म करू नये व दुसऱ्याने केल्यास नावे ठेवू नयेत. न जाणो परमात्म्याची इच्छा असल्यास यातूनच चांगले होण्याचा संभव आहे. प्रपंच मिथ्या मानावा व जो मिथ्या तो बरा असे वाटण्यात काय अर्थ? तो जसा असेल तसा असेल. नाटकात नट जसे काम करतो त्याप्रमाणे प्रपंचात आपण काम करावे. तुमचा परमार्थही तुमच्या स्वाधीन नाही, तो सद्गुरूच तुमच्याकरिता करीत असतात. तेव्हा तुम्ही कशाचीही काळजी करू नये. जे होईल त्यात आनंद मानित राहावे. सद्गुरू दर्शनाने पूर्वकर्मे पापे जळून जातात व तुमची पुढची काळजी सद्गुरू घेतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढीत बसू नये व काळजी करू नये. समाधानात व आनंदात असावे. प्रपंच देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ. परमेश्वराचे स्मरण ठेवून तोच करता आहे असे मानणे व सर्व काही त्याचे करिता करणे म्हणजे देवास अर्पण केल्यासारखेच आहे. कर्माचे शेवटी कृष्णार्पण म्हणणे म्हणजे इतर वेळे त्यास विसरला असे नाही का होत? देवापाशी मला तू आपला मन मन तुझ्या चरणी अर्पण केले, मला तुझ्याजवळ काहीही मागण्याची इच्छा न हो असे मागावे. नाहीतर जो राज्य देण्यास समर्थ त्याच्याजवळ केरसुनी मागितल्याप्रमाणे होईल. भगवंताची मनापासून प्रार्थना करावी. आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवितो. आपण अंधारामध्ये वाट चालत असता एक क्षणभरच वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचे स्मरण केले असता पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआप ज्ञान होते. तू जे देशील ते मला आवडेल असे आपण भगवंताला सांगावे व भगवंताचे अखंड स्मरण ठेवावे. यापेक्षा भगवंताच्या जवळ जाण्यास दुसरा मार्ग कोणता असणार?
श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नाम घेणाऱ्याला सत्कर्म टाळू म्हटले तरी टाळता येणार नाही. जय श्रीराम.